नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार अठ्ठावीस जून. आज महाराष्ट्रातील सहा जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला, तर काही भागात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर पाहूयात मराठवाड्यासह कोणत्या भागांना ऑरेंज अलर्ट दिलेला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, विदर्भातील बुलढाणा, अकोला आणि अमरावती तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या सहा जिल्ह्याला काही भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तसेच आज कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावरही जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. आणि नंदुरबार, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला असून उद्याही काही भागात पावसाचा जोर राय कायम राहील. पण मराठवाड्यामध्ये अंशतः ढगाळ हवामानासह फक्त तुरळक भागात काही भागात अंशतः ढगाळ हवामानासह हलका पाऊस राहील अशी शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्यापासून मराठवाड्यातील पावसाचा जोर काहीसा ओसरणार असल्याची माहिती आज हवामान खात्याने दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.